नमस्कार लेखक मित्रमैत्रिणींनो, मी Author Sangieta Devkar आणि माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर मी माझी दीर्घ कथा सप्तपदी साप जन्मोजन्मीची हिचे वाचन करत होते. तर आप आत्तापर्यंत आपण नऊ भाग याचे पाहि ऐकलेले आहेत. आता आज ऐकूया त्याचा दहावा भाग. तर संयुक्तासमोरच तिचे वडील आणि आई यांच्यामध्ये थोडासा वाद होतो. तेव्हा मल्हारही तेथे घरात असतो आणि तो आईंना म्हणतो की मी संयुक्ताला थोडंसं थोडा वेळ बाहेर घेऊन जातो. इथंपर्यंत आपण ही कथा ऐकली होती. आता पुढे ऐकूयात कथेचा दहावा भाग. आई काहीच नाही बोलली. तसे संयूसमोर कसलाच तमाशा त्यांना नको होता. मल्हार संयूला घेऊन एका निवांत जागी थोडंसं शहरापासून लांब आला. एका बाजूला त्याने कार पार्क केली. संयू, तुला जाणून घ्यायचं आहे का मी तुझ्या बाबांसोबत ती बाई कोण आहे आणि तुमच्या घरी काय येते? मल्हारने विचार सांगितले त्याला, म्हणजे म्हणाला तो तिला. हो मल्हार, सांग, तू सगळं ऐकलं, तू सगळं सांग मला. संयोगिता म्हणाले. ऐक मग, ती बाई म्हणजे श्यामल, ती तुझ्या बाबांची दुसरी वाईफ आहे. मल्हारने सांगितले. काय काही काय बोलतोस मल्हार? संयू म्हणाले. हो संयू, हे खरं आहे. संयू, ही गोष्ट तेव्हाची आहे जेव्हा तू लॉ कॉलेजला ॲडमिशन घेतलं होतेस. मल्हारला तो दिवस त्याच्या नजरेसमोर दिसत होता. म्हणजे आता तो संयोगिताला सांगतो आहे की ती श्यामल तुझ्या वडिलांची दुसरी बायको आहे आणि जेव्हा संयोगिता लॉ कॉलेजला होती तेव्हाची ही घटना आहे आणि ती घटना त्याला आत्ता डोळ्यासमोर तशीच दिसू लागते. मल्हार लॉच्या सेकंड इयरला होता. त्या दिवशी पाऊस पडत होता आणि कॉलेज पार्किंगमध्ये पाणी साचले होते. त्याने जोरात आपली बुलेट तिथे आणली. तसे बाजूला आपली स्कूटी पार्क करणाऱ्या मुलीच्या अंगावर मल्हारमुळं पाणी उडालं. डोळे नाहीत का तुम्हाला मिस्टर? सगळं पाणी उडवले अंगावर. ही काय पद्धत झाली का बाईक पार्क करायची? एक सुंदर मुलगी मल्हारला बोलत होती. तसे मल्हारने आपल्या डोळ्यावरचा गॉगल काढला आणि तो संयूकडे बघतच राहिला. ती संयोगिता होती. सिल्की केस, काळेभोर टपोरे डोळे, गोरा रंग, गुलाबी नाजूक ओठ. मल्हारची विकेट तिथेच उडाली. संयूच्या जागी दुसरी कोणी मुलगी असती तर त्याने रूडली उत्तर दिले असते, पण संयूसारख्या सुंदर मुलीला सॉरी म्हणणं त्याला जास्त आवडणार होतं. Miss miss I am really sorry. मी मुद्दाम नाही केले तसे, बाईक फास्ट होती त्यामुळेच पाणी उडाले तुमच्या अंगावर, मल्हार म्हणाला. संयूने त्याला बघितले. गॉगल काढल्यामुळे त्याचे घारे पाणीदार डोळे पटकन कोणाचेही लक्ष वेधून घेत होते. उंचापुरा, भारदस्त शरीरयष्टी, निमगोरा, फ्रेंच बियर्ड. दोन मिनिटं संयू त्याला बघतच राहिली. ओके, ठीक आहे, ती म्हणाली. मिस, हवे तर मी दुसरा ड्रेस तुम्हाला घेऊन देतो, मल्हार म्हणाला. नको, काही गरज नाही आहे, सुकेल तो, संयू म्हणाली. तुम्ही नवीन आहात का कॉलेजमध्ये? त्याने विचारले तिला. तसा तो फ्लर्टी होता. सुंदर मुलगी दिसली की तिला जाळ्यात कसं ओढायचं हेच तो बघत असे आणि संयोगितासारखी मूर्तिमंत सुंदर लढणं त्याच्यासमोर असताना त्याला दुसरं काही सुचणार पण नव्हते.
हो, ॲज आजच ॲडमिशन झाली, संयू म्हणाली. ओ गुड, मी सेकंड इयरला आहे, मल्हार म्हणाला. ओके. संयूला मल्हार मनोमन मल्हार आवडला होता. त्याला बघूनच तिला वेगळीच फिलिंग येत होती. असा हँडसम मुलगा कोणाला नाही आवडणार. मी संयोगिता निंबाळकर, तिने आपली ओळख सांगितली तिला. मी मल्हार राजे, त्याने आपले नाव सांगितले. संयोगिता, चला, तुमची हरकत नसेल तर मी तुम्हाला तुमचा क्लास दाखवतो, मल्हार म्हणाला. कॉलेजमध्ये मधले बाकीची मुलंही मुलं मुली या दोघांकडे बघत होती. मल्हारला संपूर्ण कॉलेज ओळखत होते. तो फुटबॉल प्लेअरसुद्धा होता. मल्हारने नवीन पोरगी पटवली दिसते आहे असं प्रत्येकाला वाटत होते. मल्हार एक गुंड प्रवृत्तीचा आणि श्रीमंत बापाचा एकुलता एक मुलगा होता. त्यामुळे कॉलेजमध्ये त्याच्या वाटेला कोणी जात नसे. फक्त टाईम पास करणाऱ्या मुलीच मल्हारसोबत दिसत असत. तो त्यांना खाऊ पिऊ तो त्यांना खाऊ पिऊ घालत असे, सगळीकडे फिरवत असे आणि स्वतःला पाहिजे तेव्हा त्यांना वापरतही असे. पण मल्हारबद्दल ब्रक शब्द काढण्याची कोणाची हिंमत नव्हती. त्याच्या मागे मागे करणारी ही बरीच मुलं होती, कारण फुकट खायला आणि प्यायलाही त्यांना मिळत असायचे. मिस संयोगिता, हा तुमचा क्लास, मल्हार एका वर्गासमोर थांबत म्हणाला. Thank you Malhar, nice to meet you, Sanyu म्हणाली. सेम here, आणि काही मदत लागली तर मी आहेच कॉलेजमध्ये, मल्हार म्हणाला तिला. माझी बी डी जॉईन आहे, ओके. इतके बोलून मल्हार आपल्या क्लासकडे गेला. तो लेक्चरला कमी आणि कॉलेज कॅम्पसमध्येच जास्त दिसत असायचा. संयू वर्गात एका बेंचवर बसली. थोडी मुलं मुली आली होती. संयूच्या बाजूला एक जण येऊन बसले. हाय, मी कोमल, न्यू ॲडमिशन का? तिने संयूला विचारले. हो, मी संयोगिता, तिने आपली ओळख सांगितली. संयू रोज कॉलेजला यायची, पण लॉचा अभ्यास तिला म्हणावा तितका आवड नव्हता आवडत नव्हता. खूप बोर व्हायचं तिला. मग एकटीच ती लेक्चर बंक करून बाहेर कॉलेजच्या गार्डनमध्ये फिरत राहायची. फक्त कोमलशी आणि अजून एक दोन जणींशी तिची ओळख झाली होती. महिनाही अजून झाला नव्हता. आजही ती लेक्चर बंक करून बाहेर आली. हाय मल्हार, समोरच तिला मल्हार दिसला. ओ हाय संगीता, काय संयोगिता, काय लेक्चर नाही आहे का? त्याने विचारले. आहे, पण मला बोर झालं आहे, सो मी बाहेर आले, संयोगिता म्हणाली. मला पण बोर होत आहे, मल्हार म्हणाला. आपण कॅन्टीनला जाऊयात का? त्याने विचारले. हो चालेल, संयू बोलली. मग दोघे कॅन्टीनकडे आले. खाण्याची ऑर्डर दिली. मग मल्हार स्वतःबद्दल तिला सांगत होता. तो कुठे राहतो, वडिलांचा बिझनेस आहे, असं खूप काही. त्याचे बोलणे ऐकतच राहावे असं तिला वाटत होते. तो दिसायला जितका हँडसम तितकाच बोलण्यात पटाईत होता. त्यालाही संय मनोमन संयोगिता आवडलीच होती. काहीही झाले तरी हिला आपली गर्लफ्रेंड बनवायचं असं त्याने ठरवलं होतं. हिच्यासमोर त्याच्या बाकीच्या मैत्रिणी म्हणजे किस झाड की पत्ती होत्या. त्याला संयूबद्दल वेगळ्याच फिलिंग होत्या.
म्हणजे आजवर फक्त प्रेम म्हणजे टाइमपास, मजा असं मानणारा मल्हार संयूबाबत सिरियस झाला होता. त्याचा स्वभाव एकदम शॉर्ट टेम्पर्ड आणि त्याला जे हवे तो मिळवणारा असा आणि त्या व्यक्तीवर पूर्णपणे त्याचा कंट्रोल असावा असा काहीसा त्याचा स्वभाव होता. त्यांचे खाणे आले. ते खाऊन मग त्यांनी कॉफी कॉफी मागवली. मिस संयू, सॉरी संयोगिता, मल्हार म्हणाला. अरे तू मला संयू बोललीस तरी चालेल, संयू म्हणाले. मल्हार मुद्दामच तसं बोलला होता. ते तुझं खूप नाव खूप मोठं आहे ना संयोगिता, सो त्याने स्पष्टीकरण दिले. हो, खूप मोठे नाव आहे माझं, तू संयूच बोल मला, संयोगिता म्हणाली. ओके म्हणत मल्हार तिच्याकडे बघून हसला. त्याची स्माईल एकदम किलर होती. संयू क्षणभर त्याच्या घाऱ्या डोळ्यात हरवली. काय झाले? त्याने तिच्यासमोर चुटकी वाजवत विचारले. काही नाही, ती लाजत हसत होती. संयू घरी आली पण आईबाबांचे भांडण सुरूच होते. नेहमीचाच विषय. आईला तिच्या बाबांवर संशय होता पण ते कबूल करत नव्हते. या विषयावर त्यांच्या घरात नेहमी वाद होत असे. संयू आता या भांडणाला वैतागली होती. ती त्यांच्यामध्ये बोलतच नसे. सुरुवातीला एकदा बोलली तेव्हा बाबा म्हणाले होते, हा आमच्या दोघांमधला वाद आहे, तू याच्यामध्ये मध्ये पडू नकोस. तेव्हापासून संयू दुर्लक्ष करत होती. ती तिच्या रूममध्ये गेली आणि दरवाजा लावून घेऊन रडू लागली. तिला समजून घेणारं किंवा तिचे अश्रू पुसणारं जवळचं असं कोणी नव्हते. आणि कोणाला काय सांगणार होती ती की माझ्या बाबांचे बाहेर अफेअर आहे. त्यामुळे ती जास्त मैत्रिणींमध्येही मिसळत नव्हती. आता तिला मल्हारची जास्त आठवण येत होती. त्याचं बोलणं आठवत होतं. याला प्रेम म्हणतात की अजून काही हे तिला ठरवता येत नव्हतं. पण मन मात्र मल्हारकडे ओढ घेत होतं. घरात अलीकडे सतत आईबाबांची भांडणं होत होती. संयूला त्यामुळे घरी येऊच नये असे वाटत होते. बाबा मात्र तिच्यावर खूप प्रेम करायचे. तिला हवं नको ते सगळं काही पुरवत होते. आईचा बाबांवर नुसता संशय आहे का खरंच तसं काही आहे याचा मात्र संयूला उलगडा होत नव्हता. दिवसभर आई शांतच होती. संयू संध्याकाळी आईला मैत्रिणीकडे जाते सांगू असं सांगून बाहेर पडली. जाताना तिने मल्हारला कॉल लावला आणि एका कॅफेमध्ये त्याला यायला सांगितले. मल्हार काय तिच्या बोलण्याची वाटच बघत होता. आत्तापर्यंत ते फक्त कॉलेजमध्येच भेटत आले भेटत बोलत असत. आज पहिल्यांदा संयूने त्याला असे बाहेर बोलवले होते. संयू कॅफेत त्याची वाट बघत बसली. थोड्याच वेळात मल्हार तिथे आला. डार्क ब्ल्यू शर्ट आणि हाफ व्हाईट कॉटन जीन्समध्ये तो कमालीचा स्मार्ट दिसत होता. संयू त्याला ने निहारतच होती. हाय संयू, आज कशी काय माझी आठवण आली? मल्हारने विचारले. काही नाही, घरी बसून बोर झाले होते सो तुला बोलवले. त्याने मग दोघांसाठी डालगोना कॉफी ऑर्डर केली. तिचा उतरलेला चेहरा मल्हारच्या नजरेतून नाही सुटला. संयू, काही प्रॉब्लेम आहे का? तू का अशी अपसेट दिसते आहेस? त्याने विचारले.
अरे काही नाही, ते दुप दुपारी जरा झोपले ना म्हणून तुला असे तसे वाट तसे वाटते तसे. ओके, नाही सांगायचं तर नको सांगू, मल्हार म्हणाला. तसं काही नाही मल्हार. हे बोलताना तिच्या डोळ्यात पाणी आलेच. हो, मग हे डोळ्यातले पाणी खोटे आहे तर? प्लीज सांग, मल्हार म्हणाला. मल्हार, इथे नको, आपण बाहेर जाऊयात, संयू बोलली. ओके चल म्हणत त्याने बिल पेड केले आणि कॅफेमधून ते बाहेर पडले. तू कशी आलीस तू कशी आली आहेस संयू, त्याने विचारले. मी ऑटोने आले आहे, स्कूटी नाही आणली. मग माझ्यासोबत बाईकवर तू कम्फर्टेबल आहेस का, मल्हारने विचारले. हो मल्हार, चल, ती म्हणाली. मल्हार त्याची बुलेट घेऊन आला होता. तळजाईला जाऊयात असं का, त्याने विचारले. हो चालेल, संयू बोलली. मग त्याचे त्याच्यामागे बुलेटवरती बसली. एक हात त्याच्या खांद्यावर ठेवला तिने. मल्हारने लावलेला परफ्यूम खूप मस्त होता. त्या वासानेच तिचं मन प्रसन्न झाले. आज इतका आज इतका जवळ आज इतका जवळ ती इतक्या जवळून ती मल्हारला अनुभवत होती. बोलताना त्याच्या कानाजवळ जाणा जाणवणारा तिचा श्वास, तिचा उष्ण श्वास मल्हारला वेड लावत होता. तिचा खांद्यावरचा हाताचा स्पर्श त्याला हवाहवासा वाटत होता. तिचे श्वास तो मनात साठवून घेत होता. हा प्रवास संपूच नये असं त्याला वाटत होते. संयूही त्याच्या सहवासात आपलं दुःख विसरली होती. दोघे मग तळजाईवर आले. तळजाई हा परिसर अतिशय शांत आणि निसर्गरम्य रमणीय आहे. अनेकजण इथे वॉकसाठी आणि तरुण तरुणी फिरायला येतात. इथे देवीचे एक मंदिर आहे. मंदिरात स्वयंभू रूपात पद्मावती, तळजाई व तुळजाभवानी अशा तीन मूर्ती आहेत. या मंदिराच्या मागेही तीन छोटी मंदिरे आहेत. मल्हार आणि संयू एका बाजूला निवांत जागा बघून बसले. संध्याकाळचे छान वातावरण होते. गार वारा आणि अस्ताला चाललेला भास्कर, त्याचा केशरी रंग आसमंत व्यापून राहिला होता. संयू, बोल, जे बोलायचं आहे ते बोल, मनात काही ठेवू नकोस, मल्हार म्हणाला. तसे संयू रडू लागले. अरे का रडतेस तू संयू? Any problem? मला सांग ना, मी सॉल्व करतो, पण तू रडू नकोस, मल्हार म्हणाला. मग संयूने मल्हारला तिच्या आईबाबांच्या वाद आणि भांडणाबद्दल सांगितले. ओह, पण संयू, हे खरं आहे का की तुझी आई उगाचच संशय घेते? मल्हार म्हणाला. मल्हार, तेच तर समजत नाही. मी काही बोलायला गेले तर बाबा मला मध्ये बोलू देत नाहीत, संयू म्हणाले. ओके, हे बघ संयू, शक्यतो तू या गोष्टीकडे इग्नोर कर, त्यांचे त्यांना बघू दे, तू अभ्यासाकडे नीट लक्ष दे, मल्हार म्हणाला. मल्हार, एकाच घरात राहून मी कसं काय इग्नोर करणार आहे? आईचा त्रास नाही बघवत मला, आणि या परिस्थितीत अभ्यास कसा करू, इतकं सोपं आहे का ते? संयोगिता म्हणाली. हो संयू, मला समजते ग, पण होईल नीट नीट, तू नको काळजी करूस, आणि कधी बोलावंसं वाटलं तर मी कायम आहे ना तुझ्यासोबत, मल्हार म्हणाला. खरंच मल्हार, तू सोबत असशील माझ्या? संयूने विचारले. हो संयू, नक्कीच, म्हणत त्याने तिचा हात आपल्या हातात घेतला. तर आज आपण इथेच थांबतो आहोत.
तर मल्हार, विक्रांत आणि संयोगिताची ही कथा तुम्हाला कशी वाटते नक्कीच मला कमेंट करा. आणि अजून कोणत्या विषयावरती जे लिखाणाविषयी संदर्भात असतील, जे कोणी नवोदित लेखक लेखिका आहेत त्यांच्या काही अडचणी असतील तर त्यांना कोणत्या विषयावरती तुम्हाला व्हिडिओ हवा आहे ते मला कमेंटमध्ये सांगा. मी त्या विषयावरचा व्हिडिओ तुमच्यासाठी नक्कीच घेऊन येईन. त्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि लाईक करा आणि पुढील कथेसाठी माझे हे व्हिडिओ नक्की पाहत राहा. धन्यवाद.